आज संपूर्ण देशभरामध्ये आपलं स्फूर्तिगायन गान, बलिदानाचं गान, युद्धगीत अशा वेगवेगळ्या पद्धतीने ज्याचा उल्लेख करता येईल असं आपलं राष्ट्रगीत वंदे मातरम या गीताचे 150 वर्ष पूर्ण होत आहेत. उत्साहामध्ये संपूर्ण देश देशभक्तीच्या भावनेने ओतप्रोत होऊन या कार्यक्रमांचं आयोजन करत आहे, सहभागी होत आहेत. माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात केंद्र सरकार पूर्ण वर्षभर या कार्यक्रमांची रचना आणि प्रेरणा राष्ट्रभक्तीची घेऊन नियोजन करते. महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आणि आमच्या सरकारने सुद्धा याचे नियोजन कार्यक्रमाचं केलं आहे. देश उत्साहामध्ये आहे. अशा वेळेला वंदे मातरम किंवा त्याच्या गायनाला किंवा कार्यक्रमाला जे विरोध करतायत ते एका अर्थाने या देशभक्तीच्या भावनेचा अपमान करतायत. याच्यापेक्षा वाईट दुर्भाग्यपूर्ण गोष्ट नाही. अशा सगळ्यांचा निषेध करणं हे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करतो आहोत.